आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
देशात प्रसिद्ध असलेल्या खिरेश्वर तालुका जुन्नर हद्दीतील काळू धबधब्याच्या मुख्य प्रवाहात अडकलेल्या पर्यटकाला वाचवण्यात यश आलं आहे. सदर घटना शुक्रवार दिनांक अकरा जुलै दुपारी तीनच्या दरम्यान घडली आहे. काळू धबधबा हा पाच टप्प्यात खोल दरीत कोसळत असतो. त्याच्या पहिल्या टप्प्याच्या ठिकाणी एक पर्यटक हा पाय घसरून पडल्याचं स्थानिकांनी सांगितले. खाली शेकडो फूट खोल दरी व काळू नदीच्या अतिवेगवान पाण्याच्या प्रवाहात हा युवक अडकला असता तिथे असलेल्या पर्यटकांनी त्याला दोरीच्या सहाय्याने बाहेर काढले. वाचवणाऱ्या युवकांनी स्कार्फ ओढणीच्या माध्यमातून दोरी तयार केली होती. जर या पर्यटकाला वाचवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले नसते तर त्याचा खोल दरीत पडून मृत्यू झाला असता. देव तारी त्याला कोण मारे या म्हणीचा प्रत्यय या ठिकाणी आला. सदर व्यक्ती हा पुणे येथून हैदराबादच्या पर्यटकांना घेऊन आला असल्याचं स्थानिकांनी सांगितलंय. तसेच त्याला वाचवणारे तरुण हे अहिल्यानगर जिल्ह्यातील संतोष जाधव, उमेश रासकर, श्रीकांत आबाळे, संदीप गोरे तसेच स्थानिक तुषार मेमाणे, संदीप साबळे, निलेश पाचपिंड हे होते. स्थानिक तुषार मेमाणे यांनी सांगितले की सदर व्यक्ती ही काळू नदीचा प्रवाह पार करत असताना पाय घसरून पाण्यात पडला. तसेच पाण्याच्या प्रवाहासोबत वाहत जात दरीच्या कडेला अडकला. त्याला वाचवण्यासाठी आम्ही प्रयत्न केले. त्याच्यासोबत कोणीही गाईड नव्हता. संतोष जाधव यांनी सांगितले की हा तरुण हुल्लडबाजी करत असताना पाण्याच्या प्रवाहात पडलाय. त्याला वाचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असताना आमच्याकडे कोणतीही दोरी उपलब्ध नव्हती. त्याचवेळी आमच्यासोबत असलेल्या वेदांत आबाळे यांनी ओढणी व स्कार्फच्या सहाय्याने दोरी तयार केली. त्याला त्या दोरीच्या माध्यमातून आम्ही वाचवू शकलो. जर आम्ही हा प्रयत्न केला नसता तर तो तरुण खोल दरीत कोसळून मृत्युमुखी पडला असता. नियमांचं पालन न करणाऱ्या बेशिस्त पर्यटकांमुळेच पर्यटनाला गालबोट लागत असल्याचंही स्थानिकांचं म्हणणं आहे. काळू धबधबा ज्या ठिकाणी कोसळतो त्या ठिकाणी देखील पर्यटकांची गर्दी वाढत चाललेली आहे. खाली खोल दरीत धबधब्याचं पाणी पडतानाचं मनमोहक दृश्य टिपण्यासाठी पर्यटकांची पावले याकडे वळू लागली आहेत. सोशल मीडियावर फेमस होण्यासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता काही पर्यटक हे दरीच्या अगदी कडेला जाऊन फोटो, सेल्फी, रील काढताना दिसतात. तसेच काळू नदीचे पात्र ओलांडून पर्यटक दुसऱ्या बाजूला जात असताना त्यांचे पाय घसरून ते पाण्यात पडल्याच्या घटना यापूर्वी या ठिकाणी घडलेल्या आहेत. तसेच या ठिकाणी धबधब्यात पडून मृत्यू देखील झालेले आहेत. दैनिक सकाळच्या माध्यमातून आपण यापूर्वी देखील येथे पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी प्रशासनाने रेलिंग लावणे गरजेचं असल्याचं सांगितले होते. याकडे दुर्लक्ष करण्यात आलेले आहे. तसेच पावसाळ्याच्या काळात सुट्टीच्या दिवशी येथे पर्यटक मोठ्या संख्येने येत असल्याने प्रवाशांचे व्यक्ती पर्यटकांच्या सुरक्षिततेच्या प्रशासनाचे व्यक्ती पर्यटकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने येथे असणे गरजेचं आहे. तेज तुफान तर्फे पोलिसांना विनंती, जे दारू पिऊन वर्षा विहार करीत येतील त्यांची कडक तपासणी करून त्यांना पर्यटनासाठी आळा घालावा, म्हणजेच अनेकांचे जीव वाचतील. पर्यटकांनी देखील अशा अवघड ठिकाणी जाताना स्वतःच्या जीवाची काळजी घेऊनच पर्यटन करणे गरजेचं आहे. मुख्य संपादक अयुब शेख, तेज तुफान news channel, Junnar, Pune.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.